दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना, जो चंद्रभागा कारखाना म्हणून ओळखला जातो, हा कारखाना भाडेतत्वावर चालवायला देण्याची शक्यता आहे किंवा त्याबाबतची तयारी कारखान्याच्या वतीने केली जाते आहे अशी चर्चा सुरू आहे. त्याच्यामुळं कारखाना बचाव समिती निर्माण करण्यात आली आहे. 2 दिवसापूर्वी वाखरी येथे या कारखान्याच्या सभासदांची एक बैठक ॲडव्होकेट deepakpawar व त्यांच्या सहकाऱ्यांनी बोलावली होती आणि यामध्ये सर्व सभासदांनी सांगितलं होतं की कारखाना कोणत्याही परिस्थितीमध्ये भाडेतत्वावर चालवायला देऊ नये, हा कारखाना संचालक मंडळाने चालवावा. दरम्यान आज ॲडव्होकेट deepakpawar यांच्या नेतृत्वाखाली काही सभासद व ज्येष्ठ नेत्यांनी कारखाना कार्यस्थळावर जाऊन कार्यकारी संचालक व काही संचालकांची भेट घेतली व त्यांना आपलं म्हणणं मांडलं. याचबरोबर त्यांनी निवेदनही दिलं आणि कारखाना भाडेतत्वावर चालवायला देऊ नका अशी विनंती केली. दरम्यान यावेळी बोलताना कार्यकारी संचालकांनी सांगितलं की अद्याप असं कोणती प्रक्रिया झालेली नाही आहे, केवळ तोंडी बोलणी सुरू आहेत हे मात्र त्यांनी स्पष्ट केलं होतं. दरम्यान कारखान्याचे संचालक जे आहेत सुरेश देठे यांनी सांगितलं की आपण चेअरमन यांच्याबरोबर म्हणजे kalyanraokale यांच्या समेत सगळ्यांची बैठक घेऊया आणि याच्यामध्ये आपण चर्चा करूया. अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नाही आहे, संचालक मंडळात सुद्धा असा कोणताही ठराव झालेला नाही. तत्पूर्वी या सभासदांनी जाऊन सहकार शिरोमणी वसंतराव काळे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला व या ठिकाणी घोषणाबाजी केली. कारखाना कोणत्याही परिस्थितीमध्ये भाडेतत्वावर देऊ नका अशी मागणी यावेळी केली. या बैठकीस deepakpawar, Namdev नाना ताड, ज्ञानेश्वर खरडकर, दीपक गवळी, नंदकुमार बागल यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. पहा ही बैठक.
आता पूर्ण ऐका ना तुम्ही. जर आल्यावर आता थांबा जरा, दीपकराव कोणच बोलू नका, आता कुणीच बोलू नका, मी एकटा बोलतो. त्यांचं काय म्हणणं असेल तर ते आपल्याला सांगतील आणि विषय संपून जाईल. आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो की बाबा लोकांना ते निवेदन द्या, लोकांमध्ये चर्चा आहे की बाबा सदरचा कारखाना भाडेतत्वावर देण्यासंदर्भात लोकांमध्ये चर्चा आहे. आमची सभासद म्हणून सर्वांची विनंती आहे की बाबा हे कारखाना भाडेतत्वावरती देऊ नये आणि आपल्या सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे तो सभासदांच्या मालकीचा राहावा. आता विषय असा आहे की नक्की काय चालू आहे आम्हाला माहित नाही. तुम्ही सभा भाडेतत्वावर द्यायला लागला ही सगळी चर्चा आहे. आम्ही तुम्हाला विनंती केली, चेअरमन साहेबांना विनंती केली काल पत्रकार परिषद माध्यमातून की बाबा बापू तुम्ही खुलासा करा, तुम्ही आमचा संभ्रम दूर करा.
नाही, नाही, नाही.
पण थांबा जरा नाना, एक दोन मिनिट थांबा.
बाकीचे बोलू नका तुम्ही.
दोन मिनिट थांबा.
निवेदन आहे, निवेदन काय ते सांगा.
तर बाबा तुम्ही संभ्रम आमचा दूर नाही केल्यामुळं तो संभ्रम सगळ्या सभासदांमध्ये वाढत चालला.
जर तसं काही नसेल तर आम्हाला विनाकारण गोंधळ करण्यात मामा काही इंटरेस्ट नाही. तुम्ही आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही संचालक आहात सर्वजण, तर बाबा तुम्हाला लोकांनी विश्वासानं निवडून दिले तर 2028 सालापर्यंत तुमची टर्म आहे, तर तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने कारखाना चालवा. तुम्हाला ऊस उत्पादक म्हणून, सभासद म्हणून आम्ही तुम्हाला ऊस पुरवठा करू. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा आमच्याकडनं, आमच्या कोणत्याही विरोधी पक्षाकडनं होणार नाही. गेल्या 2 वर्षामध्ये तुम्हाला ज्यावेळेस निवडून दिलं 2023च्या जून जुलैनंतर, त्यानंतर कालच्याच 8 दिवसापर्यंत आम्ही एक सुद्धा अर्ज कुठल्याही ऑफिसला केलेला नाही. या बाबतीमध्ये देखील एमडी साहेब संभ्रम होतोय की बाबा आम्ही कर्ज मिळू देत नाही, आमच्या तक्रारीमुळे कर्ज मिळत नाही, असं बापू मला परवा बोलले मामा, म्हणून मी खुलासा करतोय. बरोबर आहे का?
मी बोललो.
तुम्ही मला बोलला, मी त्यांना काय सांगितलं मग की बाबा माझा एक अर्ज कोणत्याही ऑफिसला असला तर तुम्ही दाखवा. 2023च्या निवडणुकीनंतर हे 2 वर्षे कोणत्याही कार्यालयात एक सुद्धा अर्ज माझ्या नावाचा मी दिला, एकच अर्ज मी दिला तर माझा ऊस कारखाना घेऊन जाय नाही म्हणून मी माझी मला न्याय मागायचा अर्ज दिला. तुम्हाला कर्ज मिळू नये, तुम्हाला बाबा संस्था चालवाय कुठे अडथळा केलाय, काय केलंय, कोर्टात गेलोय, काय केलेलं. आमचं म्हणणं काय होतं की तुम्हाला निवडून दिले, 5 वर्ष व्यवस्थित तुम्ही कारखाना चालवा, त्यासाठी जी काय मदत लागेल, जी काय ऊस लागेल, ती काय आमच्या ज्यांना जेवढी मदत होईल तेवढी आम्ही तुम्हाला करू. आमचं काय दुसरं मत नाही. तुम्ही खुलासा न केल्यामुळं बाबा लोकांत संभ्रम वाढतोय असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही खुलासा करा आणि सगळा संभ्रम सगळ्यावर पडदा टाका. भांडण कुठे तयार झालंय, संघर्ष कुठे निर्माण झालाय की बाबा ही सभासदांच्या मालकीची संस्था. सुनील पाटील म्हणले तसं बरोबर आहे, सगळ्यांच्याच मालकीची. आम्ही म्हणत नाही की आम्हीच आबदलो तुम्ही आबदलं नाही, अजिबात नाही. खूप लोकांचा हात लागले, तीच तर आमचं दुःख आहे पाटील साहेब की आता नेहमी हयात असलेली काय मरून गेली असतील, हजारो हात लागून ही संस्था उभी राहिलेली आहे. आणि ह्या हजारो हातांना तुम्ही ज्यांनी श्रम केलं, त्यांनी जे स्वप्न पाहिलं, वसंतदादाने जे स्वप्न बघितलं, त्यांच्यासोबत सगळ्या लोकांनी जे स्वप्न बघितलं, ते स्वप्न बघितलेलं तुम्ही धुळीला मिळवू नका. एवढं पाप तुम्ही करू नका अशी विनंती करायला तुम्हाला आलं. आम्ही काय तुम्हाला भांडायला नाही, भांडायला या टायमाला आम्ही भांडाय बी येणार, पण भांडण म्हणजे काय, हे काय तुमचा आमचा बांध नाही ना. एकच मिनिट की हा संघर्ष पुन्हा पूर्ण वेळ देतो मी, फक्त पूर्ण होईल की हा संघर्ष फक्त एकाच विषयाचा आहे की भाडे तत्वानं देणे आणि चालवायसाठी तुम्ही सक्षम नाही का बापू? आज संचालक म्हणून तुम्ही काय सक्षम नाही का? आज किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा? आज आता ही मामा दादाच्या पहिल्या बंडापासून पुढे आघाडीवर आहे. आज मामा तुम्हाला पटतंय का आपली संस्था लोकांना चालवाय घ्यायची? आज जी आमची अवस्था आहे उद्या ती तुमची होणार आहे. आज तुम्ही आम्हाला गेटवर रोखलं असेल, उद्या ती घेणारा मालक तुम्हाला बी गेटवर रोखणार आहे, आपल्या सगळ्यांनाच रोखणार आहे. तेव्हा आपण सगळे एकाच पारड्यात पडणार आहे. आता आम्ही आतलं, तुम्ही आतलं ना आम्ही बाहेरचं आहे. पण जेव्हा ही संस्था तुम्ही एखाद्याला 35 वर्षाला देचाल त्यावेळेस तुम्ही ना आम्ही दोन्ही बी बाहेरच होणार आणि त्यावेळेस आपल्या हातात काय नसणार. आमची तळमळीनं विनंती आहे, जेवढे संचालक तुम्ही लामकाने साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, बापू तुम्ही आहे, मामा आहे, तुम्ही सगळी ज्येष्ठ माणसं आहे, तुम्ही चेअरमन साहेबांना विनंती करा आमच्यावरती की बाबा हे असं नाही.
तुमचं म्हणणं थोडक्यात कळलं. निवेदन द्या.
निवेदन द्या आम्हाला, याच्यावर पोच द्या आम्हाला. तुम्ही पोच सुद्धा एमडी साहेब देत नाही. आम्ही एखादा अर्ज दिला, पोच द्यायला काय अडचण आहे?
माझं काय म्हणणं, आणि ही घेऊ चेअरमनला सांगतो, मीटिंग एक 2-3 दिवसात काढायला होतो आणि तुम्हाला खुलासा करायला
काढा. खूप चांगलं.
बरं सुरेश, मी जुने मी गुरुजी काका करटकर नाही नाही चेअरमनला आम्हाला बोलायचं.
हा, काय असेल ते हा. नाही, बोला की.
हा. काय बोलायचं?
तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही बोला की. काय त्याचं?
अधिकार आहे म्हणजे तुम्हाला काय अडचण आहे ती आम्ही सोडवू शकतो.
आता दीपक कसं म्हणलं बाबा तुम्ही जे जास्त आहे तसं तुम्ही चेअरमनला जास्त आहे ना, त्यामुळे तुम्ही
हा, कारण का तुमची काय अडचण आहे ते आम्हाला सांगा ना.
आम्ही काय आता
आम्ही हे झाड लावले तोडू नये, बरोबर आहे.
बरोबर, तेवढंच आपण बोलू चेअरमन साहेबाला बोलू.
विषयच येत नाही तोडायचा.
आज आपण चेअरमन साहेबाला विनंती केली, आज नाहीत का चेअरमन साहेब?
इतर संसदेत म्हणलं सुरेश आपलं काय राहतं?
शेतकऱ्यांनी पाणी घातलेलं आहे, त्याचं फळ ते शेतकऱ्यांना मिळावं.
आणि माझ्या अजून एक विनंती आहे बापू, की काही लोक तुमची लोकात काय संभ्रम पसरवते ती की आता आम्ही द्यायला लागलोय, काय म्हणते त्या तुमच्या परस्पर तुम्ही सांगितलं असं म्हणत नाही मी, आणि ह्यांना चालवू द्यायची नाही, ह्यांना संस्था बंद पाडायची आहे म्हणून ही नाटक.
एवढंच,
नाही नाही आम्ही तुम्ही चालवा, तुम्हाला जे काय यंत्रणा
आम्हाला बंद पाडायची नाही, तुम्ही चांगली चालवा.
कोण काय बी कुठं होतंय, तर जगावर विश्वास ठेवण्यापेक्षा चेअरमन स्वतः काय म्हणणार आहे की 4-2 दिवसात आम्ही मिटिंग घेतो आणि खुलासा
तुम्ही खुलासा केला विनाकारण ही जी काय रोड वाढलाय ती वाढता बरं कशाला?
आम्हाला राजकारण करायचं नाही बरं का?
ते निवेदन आणि काय होतंय, शब्दान शब्द वाढतो.
वाढत वाढत.
त्यापेक्षा पुन्हा आपण बाहेर बसल्यावर एकमेकाला बोलू.
नाही नाही आम्हाला आमचं भांडण तुमच्या संग नाही आहे. आमचं एकच म्हणणं आहे, इतके दिवस झालं चाललंय.
मग ते
थांबा
आम्ही नंतर एक मिनिट,
तुम्ही जरा.
या बोलू नका हो, थांबा.
एक मिनिट. आता या विषयात काय बदल
हो पवार साहेब, तुम्ही बाकीचे तुम्ही बोलू नका.
सांगा मीटिंग आपण
ऐका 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 ऐका
पवार साहेब, तुम्ही निवेदन द्या, निवेदन
निवेदन द्या ना आता.
एक मिनिट.
विषय
आता काय करा, होय, आता जे आम्ही म्हणतोय
तुम्ही बोलू नका.
तुमचं काय असेल ते निवेदन द्या आणि विषय इथं थांबूया.
ऐका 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 ऐका, एमडी साहेब
आम्ही तो निवेदन
बाकी तुम्हाला चौकशी करायची नाही, आपण करू शकता.
थांबूया.
मिटवतो.
आम्ही काय म्हणतोय ऐका जरा, जरा थांबा, आपले लोक थांबा जरा.
बोलू नका तुम्ही.
मी काय म्हणतोय, आता जे आम्ही म्हणतोय असं काय चालू आहे का प्रक्रिया काय अशी?
आता फक्त तोंडी चालू आहे चर्चा, अजून काही त्याच्यावर मार्ग नाही.
म्हणजे
पण भविष्यात मॅनेजमेंट काय निर्णय घेईल त्या त्या अजून निर्णय झालेला म्हणजे एवढा पूर्ण काय झालेला नाही.
संचालक मंडळ तसा काय ठराव झालाय का?
अजून काय
मीटिंगच झाली नाही तर सांगतोय काय ही
अजून मीटिंग नाही.
मग किती अफवा आहे त्यावर रोज
तुमच्या
अहो, आम्हाला कोणाला माहित नाही त्याला.
काल ताब्यात घ्यायला लागले, आज ताब्यात घ्यायला लागले.
आमची सही नाही अजून.
अजून आता ही निवेदन आलंय, चांगलं झालं.
माझे अजून एक विनंती आहे बरं का बापू
ह्याच्यावर आम्ही मिटिंग चेअरमनला काढायला
बरं आता
बापू, आणि बाकीच्या बाहेरच्या कंपनीची माणसं आहे ती, त्यांनी कारखान्यावर येऊ नये, त्यांनी कारखान्याला आपल्याला की ताब्यात घ्यायचा प्रयत्न करू नये.
लावतो.
तसं जर कोण आलं तर तिथं संघर्ष उभा राहील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. तिथं आम्ही काय गप्प बसणार नाही. का आपली आपली माणसं काम करते ते काय आमचं म्हणणं नाही, पण बाहेरचा माणूस येऊन आपलं बॅलन्स शीट तपासतोय, टाइम ऑफिसला बसतोय, परवा गेटवरती बसला, तसं जर निदर्शनाला आलं तर तुम्ही करचे साहेब, तुम्हाला सांगतोय की इथं कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माणच होणार. का तर संपूर्ण शासकीय प्रक्रिया उद्या तुम्हाला वाटतंय नाही कारखाना द्यायचा आहे, सभासदांची मिटिंग घ्या, सगळ्या सभासदांचं मतदान घ्या, त्यात बहुमतानं तुम्ही ठराव पास करा, सगळ्या संचालकाचा ठराव पास करा, सरकारची मंजुरी घ्या आणि मग काय निर्णय होईल ते बघू. पण जर परस्पर परस्पर जर इथं कोण माणसं आली, 100% आमचा त्याचा संघर्ष होणार. भला आमचा इथं खून झाला तरी चालेल, पण आम्ही मागं हटणार नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने तुम्हाला विनंती करतो मामा. फक्त बाहेरची माणसं जर येऊन दप्तर ताब्यात घ्यायला लागली तर पुन्हा आपला काय उपयोग आहे?
दीपक, माझा काही आता आमची अजून बोर्डाची मिटिंग नाही. मग हे आता निवेदन आलं, चांगलं झालं. मग आम्ही चेअरमनला बोलतो, मिटिंग लावायला लावतो आणि खुलासा तुम्ही जसं मागितलंय आमची बी चर्चा होईल आणि चेअरमन खुलासा देतील.
तो कोणाला
हो सर, की निवेदन घ्या आणि ह्याच्यावर पोच द्या.
हो, मान्य काय अडचण आहे
मीटिंगमध्ये मांडतो तुम्हाला.
नाही, नाही, पोच दे. निवेदनावर पोच द्या.
निवेदनसाठी आलेले त्यांनी ह्या केलं, निवेदन घ्या, त्यांना पोच द्या.
पोच द्या, निवेदनावर पोच द्या.
संपला. बाकी कोणी बोलू नका.
आता बाकी चला आता.
चला, हो, या प्रमुख लोक पुढे या.
बाकी चला बाहेर.